Ratnagiri जिल्ह्यातील Mirkarwada मत्स्य व्यवसायिक बंदर हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे बंदर आहे. मुंबईतील ससून डॉकनंतर या बंदरचा नंबर लागतो. या बंदरावरून कोट्यावधी रुपयाची वार्षिक उलाढाल होते व आपल्या देशालाही भरघोस परकीय चलन मिळते. या बंदराच्या कामाची सुरुवात जवळजवळ पन्नास पंचावन्न वर्षापूर्वी झालेली आहे. दरम्यान वेगवेगळ्या पक्षाची सरकारे आली, तसेच मत्स्य व्यवसाय व बंदर खाते या मंत्रालयाचे मंत्रीही बदलत राहिले. त्यामुळे Mirkarwada बंदराचा विकास ही संथ गतीने होत राहिला. माननीय उदय सामंत हे आमदार झाल्यानंतर त्यांनी Mirkarwada बंदरावर विशेष लक्ष घातले. पावसाळ्यानंतर जेटीमध्ये गाळ साचणे ही मोठी समस्या आहे. दरवर्षी माननीय उदय सामंत यांच्या विशेष प्रयत्नाने जेटीवरील गाळ काढला जात आहे. वेळोवेळी मच्छीमारांना येणाऱ्या समस्या, ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून उदय सामंत हेच मच्छीमारांना सहकार्य करतात. Mirkarwada जेटीवर फक्त मुस्लिमच मच्छीमार आहेत असे नाही, येथे हिंदू मच्छीमार बांधवांच्याही साठ टक्के बोटी आहेत. त्यामध्ये मोठमोठे पैशावाले व काही राजकीय पक्षाचे पदाधिकारीही आहेत. Mirkarwada जेटीवरील अनधिकृत बांधकामे हटविण्यासाठी मत्स्य व्यवसाय व बंदर खात्याचे मंत्री माननीय नितेश राणे यांनी आदेश दिल्यानंतर जानेवारी सव्वीस पर्यंत बहुतेक सर्व मच्छीमारांनी स्वतःहून झोपड्या व कावणे हटविली. उर्वरित काम सत्तावीस व जानेवारी अठ्ठावीस रोजी मत्स्य खात्यातर्फे हटविण्यात आले. मच्छीमारांनी या कामास विरोध केला नाही, उलट सहकार्य केले, कारण विकास सर्वांना हवा आहे. यापूर्वी आठ दहा वर्षांपूर्वी ही प्रांत अधिकारी सौ फरोग मुकादम यांच्या नेतृत्वाखाली सर्व झोपड्या व कावणे हटविण्यात आली होती. त्यावेळेस ही विकास होईल या भरवशावर मच्छीमारांनी झोपड्या व कावणे हटविली होती. मच्छीमारांच्या बोटींचे साधन सामुग्री ठेवणे व वेळच्या वेळी माशाची विल्हेवाट लावणे गरजेचे असते, म्हणून त्यासाठी झोपड्या व कावणे आवश्यक असतात. त्यावेळेपासून आजपर्यंत ही विकास कामे झाली नाहीत, म्हणून नाईलाजाने मच्छीमारांना परत झोपड्या व कावणे बनविणे भाग पडले होते व त्याच झोपड्या व कावणे यावेळी मत्स्य खात्यातर्फे नुकतीच कारवाई करून हटविण्यात आली आहे. यावेळेस मत्स्य व्यवसाय खात्याचे मंत्री नितेश राणे असल्याने व त्यांचे पिता माननीय खासदार नारायण राणे साहेबांना मत्स्य व्यवसायाबाबतीत भरपूर ज्ञान व अनुभव आहे, म्हणून सर्व मच्छीमारांना राणे पिता पुत्रांकडून Mirkarwada बंदराची विकास कामे लवकरात लवकर होतील अशी अपेक्षा आहे.